राष्ट्रीय लोक अदालतीमध्ये वादपूर्व व दाखल अशी एकूण 13,529 प्रकरणे निकाली, 25 कोटी 58 लाख 67 हजार 36 रुपयांची तडजोड रक्कम वसूल. दाखलपूर्व आणि प्रलंबित खटल्यांचा जलद निपटारा व्हावा आणि प्रलंबित खटले समोपचाराने मिटावेत या हेतूने आयोजित केलेल्या 28 सप्टेंबर 2024 रोजी रायगड जिल्ह्यात झालेल्या लोकन्यायालयात अनेक प्रकरणे निकाली काढण्यात आली असून वादपूर्व व दाखल अशी एकूण 13,529 प्रकरणे सामंजस्याने मिटवण्यात यश आले आहे, अशी माहिती जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव तथा न्यायाधीश श्री अमोल ए शिंदे यांनी दिली आहे. राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण, सर्वोच्च न्यायालय, दिल्ली यांच्या निर्देशाप्रमाणे संपूर्ण भारतभर राष्ट्रीय लोक अदालतीचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये न्यायालयांतील प्रलंबित प्रकरणे तसेच वादपूर्व प्रकरणे ठेवण्यात आली होती. रायगड जिल्ह्याचे प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री AS Rajandekar यांच्या मार्गदर्शनाखाली रायगड जिल्ह्यामध्ये आयोजित केलेल्या राष्ट्रीय लोक अदालतीमध्ये रायगड जिल्ह्यातील 50,709 वादपूर्व प्रकरणे व 9,132 प्रलंबित अशी एकूण 59,841 प्रकरणे लोक अदालतीमध्ये ठेवण्यात आली होती. त्यांपैकी 12,173 वादपूर्व प्रकरणे व 1356 प्रलंबित प्रकरणे अशी एकूण 13,529 प्रकरणे सामंजस्याने मिटवून लोक अदालतीमध्ये निकाली निघाली असून त्याद्वारे पक्षकारांना एकूण 25 कोटी 58 लाख 67 हजार 36 रुपयांची तडजोड रक्कम मिळवून देण्यात आली आहे. चार जोडप्यांचा लोक अदालतमध्ये संसार जुळला. रायगड जिल्ह्यातील लोक न्यायालयात जोडप्यांचा पेणमधील दोन, रोहामधील एक आणि खालापूर येथील एक सामंजस्याने वाद मिटल्यामुळे संसार सुरळीत झाला आहे. मोटार अपघात प्रकरणांमध्ये 2 कोटी 39 लाख 76 हजार 700 इतकी नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. जिल्ह्यामध्ये एकूण 25 मोटार अपघात प्रकरणांमध्ये तडजोड झाली असून पक्षकारांना 2 कोटी 39 लाख 76 हजार 700 इतकी नुकसान भरपाईची रक्कम मंजूर करण्यात आली आहे. अलिबाग येथील पक्षकारांचा जिल्हा न्यायाधीश क्रमांक 1 डॉक्टर श्रीमती सृष्टी निळकंठ व पॅनलवरील न्यायाधीशांनी पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. रायगड जिल्ह्यातील विविध न्यायालयात 27 लोक अदालतींचे कक्ष स्थापन करण्यात आले होते. लोक अदालतीमध्ये पक्षकारांना न्यायालयात येण्याची सक्ती न करता व्हिडिओ कॉलचा वापर करून सुद्धा प्रकरणे मिटवण्यात आली. या लोक न्यायालयाला यशस्वी करण्यासाठी सर्व न्यायिक अधिकारी, वकील वर्ग, जिल्हा परिषद, रायगड पोलीस अधीक्षक, रायगड व सर्व पोलीस कर्मचारी, सर्व पक्षकार यांनी भरघोस प्रतिसाद दिल्याबद्दल जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे अध्यक्ष तथा प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री AS Rajandekar व न्यायाधीश तथा सचिव अमोल शिंदे यांनी सर्वांचे आभार मानले आहेत. Bureau report, AS Marathi news, संदेश चौधरी, संपादक, कोकण विभाग.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.